चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्हला सुरुवात करूयात. एकामागून एक धडाधड धडाधड चांगल्या पॉझिटिव्ह न्यूज येत आहेत, परंतु त्या न्यूज काही जाहिरातीमध्ये प-, परिवर्तित होत नाहीत. तर त्या न्यूज जाहिरातीमध्ये परिवर्तित होण्यासाठी संतोष सरांना आपण खूप मोठे प्रयत्न करायला लावले होते. ते पुण्याला गेले होते, कृषी मंत्र्यांना भेटले होते. आज कृषी मंत्र्यांची मीटिंग होती. छोटे छोटे मोठे मोठे लॅपटॉप देणार आहेत कृषी मंत्री प्रत्येक कृषी सहाय्यकांना. तर त्या मीटिंगमध्ये त्या लॅपटॉपच्या सोबतच काही जाहिरात वगैरे भेटते का, आजच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहोत. मीटिंगचा जो इतिवृत्त आहे, सारांश आहे, संतोष सरांच्या हाती लागलेला आहे आणि संतोष सर त्यांच्याकडून ती माहिती आज तुम्हाला देणार आहेत. ही माहिती तुम्ही रोज यासाठी घ्या की आम्ही तुमचे रोजचे पंधरा मिनिटं घेत जाऊ, जास्त नाही, परंतु या पंधरा वीस मिनिटांमध्ये तुम्हाला जे एनर्जी मिळते, मोठी मिळते, त्याने नक्कीच तुमचा अभ्यास द्विगुणित किंवा दुप्पट होऊ शकतो. ठीक आहे. आणि लवकरच तुमच्या समोर आम्ही ऑब्जेक्टिव्ह सुद्धा घेऊन येणार आहोत, ऑब्जेक्टिव्हचे लाईव्ह लेक्चर सुद्धा घेऊन येणार आहोत. तर संतोष सर, आज मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये काय झालं कृषी मंत्र्यांसोबत किंवा कृषी मंत्र्यांनी काय काय पॉझिटिव्ह आपल्याला बातमी देण्यासारखं सांगितलं ते विद्यार्थ्यांना सांगावं तुम्ही, एवढीच तुम्हाला विनंती आहे. तो मोबाईल तुम्ही खाली ठेवा आणि विद्यार्थ्यांना सांगा.
चला नमस्कार सर्वप्रथम सगळ्यांनाच. आणि सव्वीस तारखेला आपण एक आपल्या ऑफिसर्स विजन या टेलिग्राम चॅनलवरती लेटर पण टाकलं होतं की बाबा आठ दिवसानंतर अशा अशा पद्धतीची मीटिंग लागणार आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणते विषय घेतले जाणार आहेत त्या संदर्भात तुम्हाला सांगितलं होतं. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कोणता होता तर लॅपटॉप संबंधी होता आणि त्याची मागणी आज जवळपास मान्य झालेली आहे आणि राज्यातील तेरा हजार सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना लॅपटॉप मिळणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर त्यांना सर्वप्रथम अभिनंदन. तर आजच्या बैठकीमध्ये नेमके कोणकोणते निर्णय झाले त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात अगोदर जे की कृषी मंत्री महोदयांनी जे ट्विट केलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये जे काही विषय मांडलेले आहेत ते विषय मी अगोदर तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर जे काही आपल्या संघटना आहेत ज्या काही मीटिंगला उपस्थित होत्या त्यांचं साहेबांसोबत काय बोलणं झालं या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्या अगोदर एक मिनिट सर, लॉक पडलंय. तर बघा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं बघा, कृषी विभागाच्या सुमारे तेरा हजार कृषी कर्मचाऱ्यांना ऑनलाईन कामांसाठी लॅपटॉप देण्यासंदर्भात आज महत्वाचा निर्णय घेण्यात आला. हे स्वतः कृषी मंत्री महोदय माननीय दत्तामामा भरणे यांनी ट्विट केलेलं आहे. या प्रसंगी कृषी विभागाचे सचिव विकासचंद्र रस्तोगी असतील, आयुक्त सूरज मांढरे साहेब असतील आणि बाकीचे जे काही सहाय्यक कृषी अधिकारी संघटना या उपस्थित होत्या असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. परंतु ऍक्च्युअल मध्ये ज्या काही संघटना उपस्थित होत्या त्यांच्या अध्यक्षाशी माझं बोलणं झालं, त्याच्यामध्ये नेमके कोणकोणते विषय झाले हा तर लॅपटॉपचा विषय झाला झाला, परंतु आकृती बंदा संबंधित काही चर्चा झाली का किंवा बाकी विषय कोणकोणते होते त्या त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, सदरील बैठकीमध्ये सहाय्यक कृषी अधिकारी यांना लवकरच चांगल्या क्वालिटीचे लॅपटॉप देण्याचा निर्णय कृषी मंत्री महोदयांनी यांनी घेतलेला आहे. हा नंबर एकचा मुद्दा झाला. नंबर दोनला ऑनलाईन कामातील अडचणीची सोडवणूक करण्यात यावी. नंबर तीन, संप काळातील पगार काढणे याबाबत पत्र निर्गमित करणे, म्हणजे संप जे केलता नाम बदलाचा असेल किंवा वेतन श्रेणीबाबतचा, त्याच्यामध्ये जे काही त्यांनी जवळपास आठ ते दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा संप केलेला होता, त्याच्या बाबत जे काही पगार त्यांचे रोखलेले होते ते पगार काढण्यासंदर्भात पत्र त्यांनी निर्गमित करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर विचार केला, आकृतीबंधास तत्काळ मंजुरी देऊन उपकृषी अधिकारी यांची पदे वाढवावीत, हे सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे. आणि त्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी आणि उपकृषी अधिकारी यांचे प्रमाण चारास एक या पदप्रमाणे करावे. हे आपल्या सगळे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचा हा निर्णय आहे. त्याच्यामध्ये बाकी विषय तर बघितले तर अगोदर त्याची मान्यता म्हणजे किंवा तशा मागण्या त्या पद्धतीच्या केलेल्या होत्या, परंतु हा जो मुद्दा किंवा हा जो निर्णय आहे की बाबा आकृतीबंधास तात्काळ मंजुरी देऊन उपकृषी अधिकारी यांचे पदे वाढवावीत आणि सहाय्यक कृषी अधिकारी आणि उपकृषी अधिकारी यांचं जे प्रमाण आहे, यांचा जो रेशो आहे तो चारास एक ठेवण्यात यावा, या संदर्भामध्ये सुद्धा सूचना देण्या म्हणजे केलेल्या आहेत. आता काय होतं येणाऱ्या काळामध्ये किती लवकर हे प्रोसेस पुढे जाते आणि आपल्या जाहिरातीवर काही परिणाम होतो का किंवा लवकरात लवकर जाहिराती संदर्भात काही हालचाली होतात का हे बघणं तेवढंच संयुक्तिक आहे. त्यानंतर ह्या बाकीच्या तर गोष्टी आपण बघितलेल्याच आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे काही आदरणीय राज्याध्यक्ष म्हणायला हरकत नाही, जे की त्यांचा सतत मला प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा अनुभव कामाला येतो किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये मी त्यांच्या टचमध्ये राहतो, असे आमचे संघटनेचे अध्यक्ष विलास रेंडे साहेब यांचं प्रथमतः अभिनंदन. कारण सर प्रत्येक गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या संघटनेचे प्रश्न असतील किंवा बाकीचे जे काही अडचणी असतील ते सोडवण्यासंदर्भामध्ये सगळ्यात अगोदर अग्रेसर भूमिका राबवणारे म्हणजे सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेचे अध्यक्ष माननीय विलासदादा रेंडे साहेब हे खूप मदत करत असतात आणि त्यांच्याकडूनच अशा गोष्टींची माहिती किंवा बाकीच्या काही गोष्टी घडामोडी असतील हे आपल्यापर्यंत पोहोचवतात. ते सगळ्यात महत्त्वाचं तिथं आपल्याला म्हणजे एक महत्त्वाची बाब आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर येणाऱ्या काळामध्ये आकृतीबंधाला जर ह्या दोन ऑक्टोबर पर्यंत मंजुरी मिळाली तर डिसेंबरच्या अगोदर शंभर टक्के आपली जाहिरात येणार. हे शंभर टक्के म्हणजे मिळणार म्हणजे मिळणारच आहे ते. दोन ऑक्टोबर पर्यंत जर त्याची कारवाई.
व एस सी बी सी वयोमर्यादा काय? S C B C age limit सध्या तरी अडोतीस वर्ष आहे. जर त्यांना वाढली ओबीसी सारखी तर त्रेचाळीस वर्ष होऊ शकते. अठ्ठेचाळीस अडोतीस वर्ष प्लस पाच असं होऊ शकते.
सर कालचा जो मुद्दा होता ना त्याच्यामध्ये मला थोडं स्पष्टीकरण द्यायचं आहे. अजून एक कमेंट आले की बाबा पूज्य क्षीरसागर कृषी शिक्षक भरतीबद्दल बोला सर. बघा, काल जे मनीष मानकर सरांनी न्यूज आणलेली होती ते दोन हजार एकोणीसची न्यूज होती आणि त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन किंवा त्याच्यामध्ये चेंजेस होऊन कालच्या सहा तारखेला एक लेटर निघालं, जे की मनीष मानकर सरांनी त्यांच्या टेलिग्राम चॅनलवरती असेल किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलवरती ते टाकल्या टाकण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये वेतन श्रेणीचा विषय असेल किंवा बाकीचा जो काही विषय असेल कोणता, तर जे की ती पद निर्माण झालेलं आहे ते फक्त त्याच डिपार्टमेंट पुरतं मर्यादित आहे. म्हणजे अजून आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो, ते सगळीकडे लागू होईल का ह्याच्यामध्ये मोठा संभ्रम आहे आणि ते आपल्याला कधी कळेल, ज्यावेळी त्याची विशेष किंवा स्पेशल जाहिरात आपल्याला बाहेर पडेल तेव्हा लक्षात येईल की नेमकं ते पद सगळीकडेच काढण्यात आलेलं आहे किंवा ते निर्गमित केलं जाईल का, अशा पद्धतीचा तो जी आर आहे. तो जी आर आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. परंतु सरनी काल सांगितल्याप्रमाणे फक्त त्याच डिपार्टमेंट पुरतं ते पद किंवा त्या पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि मला वाटतं सर एस एटचा त्याला हे आहे वेतन श्रेणीचा काहीतरी एस एटची लागू आहे सध्याला तरी, पण त्या अगोदर एस सेवन होती, ते आता एस एट मध्ये म्हणजे त्याचं चेंजेस झालेले आहेत किंवा त्याला ते एस एटचा दर्जा ही केलेला आहे, वेतन श्रेणी त्याची वाढ झालेली आहे, अशा पद्धतीची माहिती होती. फक्त त्याच डिपार्टमेंट पुरती होती, एवढं तरी सध्या लक्षात ठेवा. ॲग्रिकॉस मनीष सर तुम्ही नका ऑनलाईन येऊ, लहाने सर येतील ऑनलाईन. <laughs> हे बघ दादा, माझं एक कोण आहे ते नरेंद्र क्षीरसागर, माझं तुम्हाला स्पष्ट मत आहे, मी तुम्हाला दोन ऑक्टोबर पर्यंतची किंवा माझ्याकडे जी माहिती आली ती दोन ऑक्टोबर पर्यंतची आहे. आता अनेक जण स्क्रीनशॉट सहित मी काढून ठेवलेत, मी आणि माझ्याकडे स्क्रीनशॉट सहित आहेत, टप्प्याटप्प्याने ती देतो आम्ही तुम्हाला, फक्त थोडा संयम ठेवा, सगळ्या प्रॉपर गोष्टी तुम्हाला आम्ही पुरवू, फक्त आम्ही योग्य वेळेची आणि टप्पे देण्याच्या कार्यक्रमाची वाट बघत आहोत. ज्यांनी ज्यांनी नावबोट ठेवलं किंवा ज्यांनी ज्यांनी काय काही टीका टिप्पणी केली त्यांना त्या पद्धतीचे उत्तर येणाऱ्या काळामध्ये देऊ, फक्त थोडा संयम ठेवा. कारण ज्या पद्धतीनं सध्या प्रोसेस चालू आहे किंवा ज्या पद्धतीचे निर्णय आता तुम्ही आज पाहिलं असाल की मीटिंग झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्यामध्ये कृषी मंत्री त्यांनी आकृतीबंध किंवा बाकीच्या गोष्टींचा कुठेही उल्लेख केलेला नाही. साधा आहे, तुम्ही ट्विट कुठेही जाऊन बघू शकता, तुम्ही ट्विटरवर ट्विटरवर फॉलो जर केलं असतील त्यांचं तर तिथं जाऊन तुम्ही चेक करा, आकृतीबंधाचा साधा उल्लेख नाही, परंतु त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आकृतीबंधासंदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि आता ते सचिव असेल, आयुक्त असेल, यांच्यामध्येच त्या काही घडामोडी ह्या घडायला सुरुवात झालेली आहे. फक्त ती बाहेर कुठेतरी माहिती लीक होत नाही. मग अशा संघटनेचे अध्यक्ष असतील किंवा बाकीचे जे काही महत्वाचे चेहरे असतील यांच्या पशीच ती माहिती येत असते आणि त्याच्यानंतर पुढे काही दिवसानंतर माहिती असं पोहोचत असते आपल्यापर्यंत.
एम सी आर पुण्याला निवेदन वगैरे द्यायचे असेल तर मला कळवा सर, मी ॲग्रीची मुलं मुली घेऊन जातो एम सी आर ऑफिसला पुण्याला. नक्कीच जर गरज पडली तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट करू गोपाळ चव्हाण सर. सध्या मी पुण्यालाच आहे. ओके, काही अडचण नाही. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. सर कृषी विद्यापीठ भरतीबद्दल बोला. सध्या माहिती नाही, फक्त तुम्हाला काहीतरी माहिती द्यायची, त्याच्यातून उगाच चर्चा विचित्र काही त्याच्यात काहीच अर्थ नाही. सध्या तर एवढीच माहिती आहे की जाहिरात येणार, पण ते कधी फिक्स हे कुणालाच माहिती नाही, कारण माहिती कुठंच लीक होत नाहीये. अण्णा सुरवडे, मीटिंगमध्ये काय झाले सर? तुम्ही लेट जॉईन झालाच वाटतं. जर मीटिंगमध्ये आजच्या अशा पद्धतीनं चर्चा झाली की उप कृषी अधिकारी असतील किंवा सहाय्यक कृषी अधिकारी असतील यांचं प्रमाण एकाच चार असेल किंवा चार सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या पाठीमागे एक उपकृषी अधिकारी अशा पद्धतीचा रेशिओ ठेवण्यासंदर्भात चर्चा झाली. आकृतीबंधाला लवकरात लवकर मान्यता देण्यात यावी आणि उपकृषी अधिकारी यांची पदे वाढवण्यात यावी अशा पद्धतीची सुद्धा प्राथमिक चर्चा झालेली आहे. त्यानंतर लॅपटॉप देण्यासंदर्भामध्ये सगळ्यात एक जबरदस्त म्हणजे असं कुठं वाटत होतं किंवा दाखवलं एक आणि दिलं एक, तसं होऊ नये त्यासाठी भलेही चर्चा लॅपटॉपची असेल किंवा इकडे टॅब देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा असतील, परंतु त्यांना लॅपटॉपच आणि ते पण उत्तम दर्जाचे लॅपटॉप मिळणार या संदर्भात आज निर्णय झालेला आहे. आणि महाराष्ट्रातील तेरा हजार सहाय्यक कृषी अधिकारी बांधवांना हे लॅपटॉप मिळणार आहे. सर I B P S कडे आहे का टी सी एस कडे आहे एक्झाम का एम पी एस सी कडे? आत्ताच त्याच्याबद्दल सांगणं चुकीचं आहे. ज्यावेळेस आपल्याला एकदा जाहिराती संदर्भात माहिती कन्फर्म झाली त्यानंतर बाबा कोणत्या कंपनीकडे दिली आहे याची माहिती आपल्याला शंभर टक्के मिळून जाईल. कृषी सेवक ऍड कधीपर्यंत येऊ शकते अंदाजे सांगा ना सर प्लीज. काही गोष्टी कसं आहे तुम्हाला एक सांगतो. आता आपण सांगितलं की बाबा दोन ऑक्टोबर पर्यंत आपण त्यांना म्हणजे त्यांनी आपल्याला डेडलाईन दिलेली आहे. दोन ऑक्टोबरला सर्व विभागाचा जो काही दीडशे दिवसांचा कामकाजाचा आढावा आहे त्याच्यात आढावा बैठक घेऊन किती लवकर जाहिराती प्र-, प्रकाशित करायच्या. एक साधं लॉजिक तुम्हाला सांगतो, जर या निवडणुकीच्या अगोदर जाहिराती आल्या नाहीत तर निवडणुकाच्या नंतर जाहिराती काढून शासनाला त्याचा काही फायदा होणार आहे का? नाही ना, साधी गोष्ट आहे. त्याच्यामुळं फुल ना फुलाची पाकळी, जर सर समजा कोणत्या विभागाला दोन हजार तीन हजार जागा रिक्त असतील तर कमीत कमी दीड हजार म्हणा किंवा एक हजार जागाची तरी भरती होईल ना. शेवटी काही राखून ठेवतीलच ते दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकासाठी. परंतु आता कमीत कमी काहीतरी या निवडणुकामध्ये आपल्याला विजय जर मिळवायचा असेल तर शंभर टक्के जाहिरात येणार हे तर कन्फर्म आहे ना. पण एवढ्या जाहिराती किंवा ही निवडणूक झाल्याच्या नंतर जाहिरात काढून शासनाला त्याचा काय फायदा होणार आहे? काहीच नाही ना.
एक हजार फीचं काय, अनेक गोरगरिबाचे कंबरडे मोडले. म्हणजे मला कळालं नाही, व्यवस्थित सांगा श्याम सर. हे के एस कोण आहे? के एस माझा नंबर घे दादा, nine one three zero one six five five two one. मला स्पेशल मेसेज कर किंवा मला कॉल कर, तुला पद्धतशीर सांगतो नेमकं काय करायचं काय नाही ते पद्धतशीर. ॲग्री युनिव्हर्सिटी जनरल ॲड सध्या तरी काहीच माहिती नाही. तलाठी भरती, agriculture university general ad, Prasad Ghule sir. Sir कृषी सेवक वशिल्यावर काम होऊ शकते का? <laughs> काय जबरदस्त प्रश्न विचारलाय. तसं काय होत नाही. अगोदर होत होतं ज्यावेळेस विभागाअंतर्गत किंवा जेडीए कडे सगळ्या गोष्टींची जी काही मान्यता होती किंवा जेडीएच्या स्तरावरून जागा भरत होते त्यावेळेस त्यांच्या हातून सगळ्या गोष्टी घडत होत्या. परंतु आता विभागाकडे ते काहीच ठेवलं नाही, संपूर्ण ऑनलाईन असल्यामुळे काही होणार नाही ते. जिल्हा परिषद जाहिरात सध्या काहीच नाही. दीडशे दिवसाच्या आकृतीबंधामध्ये किंवा आराखड्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आपल्याला. सरळ सेवा भरती fees T C S I B P S एक हजार फीचे काय, अनेक गोरगरिबाचे कंबरडे मोडले. अच्छा, त्या संदर्भामध्ये बघा, प्रत्येक विद्यार्थ्याने आवाज उठवला तर काहीतरी होणार आहे. आपण एक दोघांनी बोलून त्याच्यामध्ये काही होणार नाही, हे तेवढंच क्लिअर आहे. सगळ्यांनी कुठेतरी त्या विरोधामध्ये आवाज उठवणं ही काळाची गरज आहे. प्रकल्पग्रस्त आरक्षण पंधरा टक्केवर बोला सर. शंभर टक्के. आज जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये पूर्ण बायोडाटा किंवा त्याचा जी काही मागण्या संदर्भामध्ये लेटर आहे, माननीय अध्यक्ष धनाडे साहेब काही जाऊ शकले नाहीत, तर धनाडे साहेबांनी जे काही त्यांचे पदाधिकारी किंवा संघटनेचे काही जे पदाधिकारी होते त्यांना तिथं पाठवलं होतं आणि पाठवल्याच्या नंतर पद्धतशीर मला वाटतंय जयस्वाल साहेबांसोबत मीटिंग झाली. तिथून त्यांनी एक लेटर त्या पद्धतीचं निर्गमित करून चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना भेटायला सांगितलंय आणि त्यांच्यासोबत मीटिंग झाल्याच्या नंतर एक फायनल ड्राफ्ट म्हणा किंवा फायनल एक पत्र डायरेक्ट सीएम साहेबांकडे जाणार आहे. सर तुम्हाला काही बोलायचं असेल बोला, then आपण थांबू.
माहित नाही एवढं आहे. पण जे प्रकल्पग्रस्तांची कृषी विद्यापीठ भरती होती राहुरीची, त्याची जी प्रोसिजर आहे ती खूप फास्ट घेणं लावली, कारण सुरक्षा रक्षक जे क्लास फोरचं पद आहे त्याची गुणवत्ता निवड यादी सुद्धा लागलेली आहे. त्यामुळे ही भरती लवकरात लवकर कंप्लीट झाली तर शक्य आहे की जनरलची भरती येऊ शकते.
माईक चालू करा सर.
दिली या संदर्भामध्ये उद्या जर मला शक्य झालं तर संघटनेचे अध्यक्ष माननीय विलासदादा रिंडे साहेब यांना मी उद्याच्या लाईव्हमध्ये घेऊन येईन, जर त्यांना वेळ असेल तर. नसता जी काय माहिती आतापर्यंत तुम्हाला दिलेली ती माहिती तर तुम्हाला पुरवलीच आहे. जर त्यांनी होकार दिला, त्यांना वेळ मिळाला तर त्यांच्याच तोंडून सगळ्या गोष्टी आपण ऐकणार आहोत, काय निर्णय झाले किंवा भविष्यामध्ये अजून काय निर्णय होणार आहेत त्या संदर्भामध्ये. तर ठीक आहे, आपण इथं थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.